तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं श्रीनाथ मोटरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण श्रीनाथ मोटरचा व्हिडिओ काढणार आहे. तुम्ही बघू शकता गाड्या आपण कुठल्या कुठल्या घेणार आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तुम्हाला मी ऑफिसचा सर्वप्रथम पत्ता सांगतो. आपलं ऑफिस आहे पुणे सोलापूर महामार्गावरती, जयश्री हॉटेल, सीतारा हॉटेलच्या अपोजिट साईडला, बरोबर श्रीनाथ मोटर. तर मित्रांनो, आपण पिकअपपासून सुरुवात करूया. पिकअप बघू शकता तुम्ही, 2016ची पिकअप आहे, MH 12मध्ये गाडी असणार आहे. गाडीचे पेपर वगैरे सर्व काही क्लिअर आहे. आपण ह्या गाडीची प्राईस कोट करतोय 6 लाख रुपये. यामध्ये मान सन्मान नक्कीच केला जाणार आहे आपला. त्याचप्रमाणे इथं अजून एक पिकअप आहे बाहेर लावलेली, MH 12मध्ये. ही पण गाडी 2016ची गाडी असणार आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे ही. FB pickup आहे. आपण ह्या गाडीची पण किंमत 6 लाख रुपये कोट करतोय. यामध्ये पण आपला मान सन्मान नक्कीच केला जाणार आहे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, टाटाची इंट्रा V30 आणि बडा दोस्त ह्या गाड्यांची लाईन आहे. तर आपण टाटाच्या गाड्यापासून पहिली सुरुवात करूया. टाटाची आपण तुम्ही बघू शकता, टाटा इंट्रा V30 गाडी आहे. गाडीची बॉडी वगैरे बघू शकता तुम्ही सगळी. 2022ची गाडी असणार आहे ही. आपण या गाडीची किंमत कोट करतोय 6,90,000 रुपये. मित्रांनो, यामध्ये मान सन्मान नक्की आपला केला जाणार आहे. आतल्या बाजूने जर गाडी पाहिली तर ही ह्या कंडिशनमध्ये असणार आहे. पाठीमागचा हौदा तुम्ही बघू शकता, एकदम प्लेन आहे. हे तुम्ही बघू शकता, 2024ची इंट्रा आहे. इंट्रा V30मध्ये MH 12चं पासिंग असणार आहे. गाडीची बॉडी पण आपल्या पुण्यात जशी आहे तशीच बांधतात. तुम्ही बघू शकता, गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी ही. गाडीचा हौदा जर पाहिला, गाडी पाठीमागणं पण एकदम मस्त आहे. तुम्हाला आतमधलं इंटेरियर दाखवतो. आपलं इंटेरियर तुम्ही पाहू शकता, आतमधनं पण गाडी एकदम मस्त आहे. मित्रांनो, आपण पुढची गाडी घेतोय, बडा दोस्त आहे i4मध्ये, MH 14चं पासिंग असणार आहे. गाडी बघू शकता तुम्ही, 2022चं मॉडेल आहे हे. पाठीमागणं हौदा पण बघू शकता, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाड्या आहेत मित्रांनो सर्व. मित्रांनो, 2022ची गाडी असणार आहे. आपण ह्या गाडीची किंमत कोट केलेली आहे, 8 लाख रुपये किंमत कोट केलेली आहे. यामध्ये निगोशिएबल नक्की असणार आहे. आणि आपण इथं जेवढ्या गाड्या बघताय, ह्या सर्व गाड्यांवरती लोन फॅसिलिटी ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठून या, तुम्हाला लोन प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर आपण पुढची गाडी घेतोय, दोस्तच आहे, बडा दोस्त i4मध्येच गाडी आहे, MH 11मध्ये गाडी आहे. तुम्ही गाडीची कंडिशन वगैरे बघू शकता. आपण ह्या गाडीची किंमत पण 7.5, सॉरी, 8.5 लाख रुपये कोट केलेली आहे. यामध्ये पण मान सन्मान आपला नक्कीच केला जाणार आहे. गाडी जर आतून जर पाहिली तर या कंडिशनमध्ये असणार आहे. आपण पुढची गाडी घेतो, टाटा इंट्रा V30 गाडी, MH 14चं पासिंग आहे. तुम्ही गाडी बघू शकता.
पाठीमागणं हौदा पण बघू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे ही. आतमधलं इंटेरियर बघून घ्या. मित्रांनो, गाडी ही 2022ची असणार आहे आणि आपण ह्या गाडीची किंमत कोट केलेली आहे. मित्रांनो, या गाडीची किंमत आपण 6,90,000 रुपये कोट केलेली आहे. यामध्ये थोडंफार निगोशिएबल नक्कीच करूया आपण. पुढची गाडी बघू शकता, टाटा नेक्सॉन आहे. MH 8मध्ये गाडी असणार आहे. तुम्ही गाडी बघून घ्या, एकदम सेकंड टॉप मॉडेल आहे गाडी, डिझेल वेरियंट शिवाय. ही गाडी 2018ची आणि आपण ह्या गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,95,000 रुपये. यामध्ये निगोशिएबल नक्कीच करणार आहे आपण. गाडी बघून घ्या, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. पण पुढची गाडी घेतोय MH 14मध्ये टाटा इंट्रा पिकअप V50मध्ये गाडी आहे मित्रांनो. ही V50मध्ये गाडी खूप चालते मित्रांनो. गाडीला ॲव्हरेज पण चांगलं आहे आणि गाडी लोड कॅपॅसिटी पण मस्त आहे. गाडी बघू शकता तुम्ही, एक नंबर गाडी आहे मित्रांनो. 2022ची गाडी आहे आणि आपण ह्या गाडीची सुद्धा किंमत 7.25 लाख रुपये कोट करतोय. खास तुमच्यासाठी ऑफर आहे ही. त्यामध्ये मान सन्मान नक्कीच आपला केला जाणार आहे. पुढची आहे महिंद्राची सुप्रो आहे, डिझेल वेरियंटमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. गाडी तुम्ही बघून घ्या, गाडी नंबर प्लेटसुद्धा नाही लावलेली अजून आपण. गाडी त्या कंडिशनमध्ये की आपण जर गाडी घरी नेली तर कोण म्हणणार नाही की गाडी जुनी आहे म्हणून. पाठीमागणं गाडीला दरवाजे आहेत मित्रांनो, एकदम उत्तम काम केलेलं आहे गाडीचं बॉडी लाईन. आतमधलं इंटेरियर बघून घ्या मित्रांनो. गाडीचं रनिंग फक्त 15,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी. आपण ह्या गाडीची किंमत फक्त खास तुमच्यासाठी 5,45,000 रुपये सांगतोय आपण, पण तुम्ही समोर आले तर आपण ह्या गाडीवरती लोन पण जास्त करून देऊ आणि किंमत पण कमी करू खास तुमच्यासाठी. मित्रांनो, 2022ची डिझेल कॅरी आहे, सॉरी डिझेल जितो आहे प्लसमध्ये गाडी आहे. गाडी तुम्ही बघू शकता, मस्त गाडी आहे एकदम. आपण पण या गाडीची किंमत कोट केलेली आहे 4,40,000 रुपये. यामध्ये आपला मान सन्मान नक्कीच केला जाणार आहे. गाडीत कमी रनिंग झालेलं आहे, गाडीचं सीट कवर पण नाही निघालं, तुम्ही गाडी बघू शकता. मित्रांनो, पुढची गाडी आपण घेतोय टाटा एस गोल्ड MH 42 पासिंगमध्ये 2024चं मॉडेल असणार आहे हे. 24चं मॉडेल मला गाडीचं रनिंग पण कमी आहे आणि एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला बॉडी वगैरे बांधलेली आहे. टाटा जर घ्यायला गेले तर 7.25 7.5 अशी प्राईस जाते, पण तुम्हाला इथं ही गाडी भेटणार आहे फक्त आपण शोरूमला किंमत सांगतोय 5,65,000 रुपये, पण खास तुमच्यासाठी, खास आपल्या यूट्यूबमधल्या माणसांसाठी आपण ह्या गाडीची किंमत कोट करतोय 5,45,000 रुपये. पण यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान नक्की करणार आहे आणि ह्या गाडीवरती आपण 5 लाख रुपये लोन प्रोव्हाइड करून देऊ शकतो. धन्यवाद. पुढची गाडी घेतोय आपण टाटा HST प्लसमध्ये गाडी आहे मित्रांनो. तुम्ही गाडी बघू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये 2022ची गाडी असणार आहे. गाडी तुम्ही बघू शकता, ही गाडी एक नंबर आहे मित्रांनो. 8 फुटी हौद आहे गाडीचा. टायर पण मोठे आहेत गाडीचे, तुम्ही टायर बघू शकता. चारही टायर एकदम गुड कंडिशनमध्ये आहेत गाडीचे. तुम्हाला मी बॅक साईडने हौदा दाखवतो. हौदा पण बघून घ्या मित्रांनो तुम्ही, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. मित्रांनो, ह्या गाडीचं सिटिंग खूप मस्त आहे टाटा एसमध्ये, एक नंबर गाडी. तुम्ही स्टेअरिंग वगैरे बघू शकता. मित्रांनो, आपण ह्या गाडीची शोरूमला प्राइस कोट करतोय 5,10,000 रुपये, पण खास तुमच्यासाठी या गाडीची आपण किंमत कोट करणार आहे 5 लाख न सॉरी 4,90,000 रुपये. पण यामध्ये सुद्धा आपला मान सन्मान नक्कीच केला जाणार आहे. पुढची आहे टाटा एस आहे, 2019चं मॉडेल असणार आहे. तुम्ही गाडी बघू शकता, कस्टमर गाडी आहे मित्रांनो ही. ऑल इन गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. साधं इंजिन असल्यामुळं इंजिन एकदम पॉवरफुल आहे. आपण ह्या गाडीची किंमत कोट करतोय 3,90,000 रुपये. यामध्ये मान सन्मान नक्कीच केला जाणार आहे आपला. पुढची गाडी MH 24मध्ये टाटा एस ST असणार आहे. BS 4मध्ये गाडी आहे ही. गाडी बघू शकता तुम्ही, बॉडी पण एकदम लातूर टाईप बॉडी आहे गाडीला. गाडीचे चारही पण टायर ओके आहेत, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण ह्या पण गाडीची प्राईस 3,90,000 रुपये कोट केली आहे खास तुमच्यासाठी. यामध्ये मान सन्मान नक्की केला जाणार आहे आपण. पुढची गाडी घेतो आपण टाटा योद्धा आहे, 1700 पासिंगवाली, MH 42मध्ये गाडी असणार आहे. तुम्ही गाडी बघू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही तिथं बॅच लावलेलं आहे योद्धा 1700 म्हणून. हौदा बघू शकता पाठीमागे, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी. आतमधनं बघू शकता गाडी. मित्रांनो, आपण ह्या गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,95,000 रुपये. यामध्ये आपला मान सन्मान होणार आहे, प्लस लोन सुविधा पण उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो, आपल्याकडं कॅरी गाड्या हे गेलेल्या आहेत, पण तुम्हाला जर गाड्या हव्या असतील तर खाली नंबर दिलेला आहे. बुकिंगसाठी नक्की एकदा मॅसेज करा, आपली गाडी बुक केली जाईल. 2022 ते 24पर्यंत आपल्याकडे गाड्या अवेलेबल होणार आहेत एवढ्या 2-3 दिवसामध्ये. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की एकदा लाईक कमेंट करा आणि जर तुम्हाला ह्यापैकी जर अजून कुठली जर गाडी हवी असेल या व्यतिरिक्त तर एकदा नक्की मला मेसेज करा, मी तुम्हाला ती गाडी अवेलेबल करून दिली जाणार. धन्यवाद.